नमस्कार, हे आहेत बारा लोकसभा विद्यमान खासदार की ज्यांना तिकिट कापल्यामुळे घरी बसावे लागले. महायुतीमधील भाजप शिंदेसेनेने एकूण बारा विद्यमान लोकसभा सदस्यांना लोकसभेची उमेदवारी नाकारली आहे. आता त्यांचे राजकीय पुनर्वसन कसे करायचे हा मोठा प्रश्न देखील दोन्ही पक्षासमोर उभा ठाकला आहे. ज्यामध्ये पूनम महाजन, मनोज कोटक, गोपाळ शेट्टी, कृपाल तुमाने, राजेंद्र गावित, उन्मेष पाटील, प्रीतम मुंडे, हेमंत पाटील, भावना गवळी, जय सिद्धेश्वर स्वामी, गजानन कीर्तिकर हे बारा विद्यमान खासदार आहे की ज्यांना तिकिट कापल्यामुळे घरी बसावं लागलं. तर याशिवाय चौदा आमदार आहे की ज्यांना यावर्षी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची संधी मिळाली, ज्यामध्ये सुधीर मुनगंटीवार, संदीपान भुमरे, वर्षा गायकवाड, विकास ठाकरे, प्रतिभा धानोरकर, राजू पारवे, बळवंत वानखडे, रवींद्र धंगेकर, मिहिर कोटेचा, प्रणिती शिंदे, राम सातपुते हे विधानसभेचे सदस्य आहे. तर शशिकांत शिंदे विद्य विधान परिषद सदस्य असून लोकसभेच्या आखाड्यात उतरले आहेत.